आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी जिल्ह्यातील सात नगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. परभणी जिल्ह्यातील सात नगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने आज दिनांक चार नोव्हेंबर मंगळवार रोजी दुपारी जाहीर केला. यामध्ये सेलू, जिंतूर, पाथरी, गंगाखेड, मानवत, पूर्णा आणि सोनपेठ या नगरपालिकांचा समावेश आहे. नगरपालिका निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्यास दहा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार असून सतरा नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असणार आहे. अर्जाची छाननी अठरा नोव्हेंबर रोजी तर अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर निश्चित करण्यात आली आहे. चिन्हाचे वाटप सव्वीस ऑक्टोबर रोजी होणार आहे. या निवडणुकीसाठी मतदान दोन डिसेंबरला तर मतमोजणी तीन डिसेंबरला पार पडणार आहे. एक हजार रुपयांची लाच घेणारा ग्रामपंचायत अधिकारी पोलिसांच्या जाळ्यात. मृत्यू प्रमाणपत्रासाठी एक हजार रुपयांची लाच स्वीकारताना मानवत तालुक्यातील खरबा ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी रमेश रंगनाथ मुळे वय पन्नास वर्ष याला रंगेहात पकडण्यात आले. सदर कारवाई परभणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने चार नोव्हेंबर मंगळवार रोजी केली. लाचखोर अधिकाऱ्यावर मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मानवत तालुक्यातील खरबा येथील तीस वर्षीय व्यक्तीने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली. सदर व्यक्तीचा पत्नीचा बावीस फेब्रुवारी रोजी आजारादरम्यान मृत्यू झाला होता. याबाबत खरबा ग्रामपंचायत येथे नोंद करून ग्रामपंचायत अधिकारी रमेश मुळे यांच्याकडून तेवीस ऑक्टोबर रोजी मृत्यू प्रमाणपत्र घेतले. यावेळी मुळे यांनी तक्रारदारास पाचशे रुपये मागितले, तेव्हा संबंधित तक्रारदाराने रक्कम दिली. त्यानंतर अठ्ठावीस ऑक्टोबरला पुन्हा रमेश मुळे यांनी फोन करून पाचशे रुपयांची मागणी केली. ग्रामपंचायत अधिकारी लाच मागत असल्याने याबाबत लाचलुचपत विभागाकडे तक्रार देण्यात आली. चार नोव्हेंबर रोजी ग्रामपंचायत कार्यालय खरबा येथे पंचासह पडताळणी करण्यात आली. पडताळणीनंतर एक हजार रुपयांची लाच स्वीकारताना रमेश मुळे यांना ताब्यात घेण्यात आले. सदर कारवाई पोलीस उपअधीक्षक महेश पाटणकर, पोलीस निरीक्षक मनीषा पवार यांच्या पथकाने केली. आरोपींची अंगझडती घेण्यात आली आहे. कार्यालयाची आरोपीच्या घराची झडती घेण्याची प्रक्रिया सुरू होती. जन्म मृत्यू प्रमाणपत्र देण्यात विलंब विरोधात आयुक्त यांना वंचितचे निवेदन. परभणी शहर महानगरपालिका आयुक्त यांना वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन जन्मनोंद मृत्यू प्रमाणपत्र दिलेल्या तीन दिवसाच्या कालावधीत न देता विलंब लावत आहे. यामुळे नागरिकांच्या अडचणी निर्माण होत आहे. परभणी महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देतेवेळी प्रमोद कुटे जिल्हाध्यक्ष, शिवाजी वाकडे महासचिव, मोहम्मद जफर खान महासचिव गौरवकुमार तारू, जिल्हा सचिव गौतम रणखांबे, जिल्हा सचिव युसुफ कलीम, जिल्हा उपाध्यक्ष यशवंत सोनवणे, पंढरीनाथ ठेंगे, बाबासाहेब जाधव, बाजी शिंदे, बी आर आव्हाड, सिद्धार्थ रायबोले, संदीप खाडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख यांच्यासह वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहे. शेतकऱ्यांचा रोष मतपेटीद्वारे होण्याच्या भीतीने जिल्हा परिषद ऐवजी नगरपालिका निवडणूक दुर्रानी. परभणी जिल्ह्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकऱ्यांचा रोष मतपेटीद्वारे व्यक्त होईल या भीतीने महायुती सरकारने जिल्हा परिषद पंचायत समितीऐवजी नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्याची जोरदार टीका परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी बोलताना व्यक्त केली. परभणी जिल्ह्यासह राज्यातील नगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केल्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी बोलताना प्रतिक्रिया व्यक्त करतेवेळी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होतील असे अपेक्षित होते, परंतु याऐवजी नगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर करीत विरोधी पक्षांना निश्चितच आश्चर्याचा धक्का दिला आहे असे नमूद केले. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत संपूर्ण राज्यातील ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकरी शेतमजुराचा सरकार विरोधातील तीव्र रोष व्यक्त होईल या भीतीपोटीच पहिल्या टप्प्यात नगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे असे ते म्हणाले. नगरपालिका निवडणुका लढविण्यास महाविकास आघाडी सज्ज आहे. काही ठिकाणी समविचारी पक्षाबरोबर तर काही ठिकाणी स्वबळावर निवडणुका लढवू असे ते म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडी तसेच राष्ट्रीय समाज पक्षाबरोबर सुद्धा निवडणुका लढविण्यासंदर्भात विचार विनिमय सुरू आहे असे आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी सांगितले. रासायनिक खतांच्या किमतीत वाढ विरोधात सेलू तालुका दबाव गटाच्या वतीने निवेदन. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यावर आधीच नैसर्गिक आपत्ती आणि बाजारातील अस्थिरतेचे संकट ओढवले असताना रासायनिक खतांच्या किमतीत वाढ करण्यात येऊ नये अशी मागणी सेलू तालुका दबाव गटाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री यांना निवेदनद्वारे केली आहे. राज्यभरात परतीच्या पावसाने थैमान घालत खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. फळबागांनाही मोठा फटका बसला असून शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहे. याशिवाय नाफेड व सी सी आय मार्फत मूग, सोयाबीन आणि कापूस खरेदी केंद्र सुरू न झाल्याने बाजारात हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी सुरू आहे. या परिस्थितीत रासायनिक खतांच्या किमतीत वाढविण्याचा विचार शेतकऱ्यावर अन्याय करणारा ठरेल असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. खतांचा तुटवडा लिंकेजच्या अडचणी तसेच अप्रमाणित खतांच्या विक्रीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. कृषी विभागाकडून पुरेसे नियंत्रण नसल्यामुळे अनेक ठिकाणी काळाबाजार आणि कृत्रिम टंचाई निर्माण होत आहे. अशा परिस्थितीत जर खतांच्या भावात वाढ झाली तर शेती व्यवसायावर गंभीर संकट येईल. शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी राज्य सरकारने खतांच्या किमतीतील दरवाढीचा प्रस्ताव तातडीने मागे घ्यावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर सेलू तालुका दबावगटाचे निमंत्रक ॲडव्होकेट श्रीकांत वायकर, शेख इसाक पटेल, ओमप्रकाश चव्हाण, गुलाब पौड, सतीश काकडे, सुभाष काकडे, मुकुंद टेकाडे, रामचंद्र कांबळे, लक्ष्मण प्रधान, देवराव दळवे, योगेश सूर्यवंशी, राजाभाऊ मोगल, उदय सोळंके, नारायण पवार, अजय बुरे, भारत रवंदले, रौफभाई, लिंबाजी कलाल, विलास रोडगे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. पालकमंत्री बोर्डीकर यांच्या प्रयत्नाने वाल्मिकेश्वर मंदिराला ब दर्जा प्राप्त. सेलू तालुक्यातील बालूर येथील वाल्मिकेश्वर मंदिर आहे. या मंदिराला नुकताच शासनाच्या वतीने तीर्थक्षेत्र ब दर्जा मिळाला आहे. यासाठी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या प्रयत्नामुळे बालूर येथे असलेल्या प्राचीन व प्रसिद्ध महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या मंदिराला महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या निर्णयानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रा स्थळ योजनेअंतर्गत नुकताच शासन आदेश काढून तीर्थक्षेत्र ब दर्जा दिला आहे. यामुळे बालूर येथील भाविकात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या मंदिरात नियमितप्रमाणे वेगवेगळे धार्मिक उत्सव भाविकांच्या वतीने नेहमी साजरे होत असतात. महाशिवरात्रीनिमित्त येथे प्रतिवर्षी भव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन येथील मंडळाच्या वतीने करण्यात येते. तसेच महर्षी वाल्मिक ऋषी यांची जयंती देखील उत्साहात साजरी केली जाते. अखंड महारुद्र अभिषेक, चातुर्मास अभिषेक, भजन कीर्तन कार्यक्रम होत असतात. पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या प्रयत्नामुळे बालूरच्या प्राचीन व प्रसिद्ध असलेल्या वाल्मिकेश्वर मंदिराला ब वर्ग दर्जा मिळाल्यामुळे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांचे बालूर येथील भाविकांच्या वतीने आभार व्यक्त केले जात आहे. अमित बघेल यांच्या विरोधात कारवाई करण्याची सेलू सिंधी समाजाची मागणी. रायपूर छत्तीसगड येथील अमित बघेल यांनी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सिंधी समाजाचे इष्टदैव भगवान श्री झुलेलाल साई यांच्याबद्दल सामाजिक माध्यमावर अपशब्द वापरल्याची गंभीर घटना घडली आहे. या वक्तव्यामुळे संपूर्ण देशभरातील सिंधी समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर सेलू तालुक्यातील सिंधी समाज बांधवांनी या घटनेचा निषेध नोंदवत सेलू जिल्हाधिकारी तसेच सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांना मागणीचे निवेदन सादर केले. निवेदनद्वारे अमित बघेल यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शासनाकडे निवेदनद्वारे करण्यात आली आहे. या प्रसंगी उपस्थित सिंधी समाज बांधवांनी सांगितले की, धार्मिक भावना दुखवणाऱ्या अशा वक्तव्यामुळे समाजात असंतोष पसरतो. यामुळे संबंधितावर तत्काळ कारवाई होणे गरजेचे असल्याचे स्पष्ट केले आहे.